किल्ले धारूर या नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आज छाननीचा दिवस आहे. मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांची गर्दी देखील, प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या नगरपालिकेच्या हद्दीमधले कोणकोणते प्रश्न आहेत हे वेगळी चर्चा जे आहे ते करण्याचा प्रयत्न करू. मात्र यावर्षी इच्छुकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, म्हणजे या अगोदरच्यापेक्षा उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. प्रत्येक पक्ष जे आहे ते आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करून आपल्या पक्षाची जाळमुळं नगरपालिकेच्या माध्यमातून कशी घट्टी करता येतील हे प्रत्येक पक्षाचा या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. दादा, कोणकोणते प्रश्न आहेत सध्या जेणेकरून पाणी वेळेवर सुटत नाही, अशा काही समस्या आहेत काही?
भरपूर समस्या आहे, भरपूर जनताला त्रास आहे धारूरच्या शहरात. रोड नाहीत, पाणीची समस्या भरपूर आहेत, पाणी सुटत नाही महिना महिना, दीड दीड महिना. हां, भरपूर प्रश्न.
काही घाणीचे साम्राज्य वगैरे आहे असं, किंवा नाल्या वगैरे तुंबलेल्या आहेत, त्यांचा नागरिकांना त्रास होतो असं काही?
आमच्या इकडच्या नाल्या असे रस्त्यावर वाहून जातात, पाणी जर आला तर आमच्या घरामध्ये शिरत आहे सगळं. हे असले नगर परिषदमधले जे आता याच्या मागेल ते जे सगळे नगरसेवक अध्यक्ष बिध्यक्ष जे होते सगळ्यांना काही काम केलेलं नाही.
मला एक सांगा, ऐका ना, या अगोदर जे जे काही ज्या पक्षाच्या नगराध्यक्षांनी कारभार पाहिलाय त्यांच्या कार्यकाळात काही महत्त्वाचे कामं वगैरे झाले?
बरेच कामं झाले, बरेच म्हणजे कामं झालेले नाहीत आणि ह्या म्हणल्यास ह्या निवडणुकीत हे कामं होईन अशी अपेक्षा आहेत. आणि धारूरची परिस्थिती अशी, धारूरची एक अशी परिस्थिती आहे की 9च्या नंतर बस भेटत नाही कुठं गावाला जायला. आणि दुसरे का इथं दवाखाने नाहीत, हॉस्पिटल चांगले नाहीत, कॉलेजेस नाहीत, अर्धवट काम आहेत. लोक अर्धे धारूर गाव सोडून दुसऱ्या गावात गेलेले आहेत कामासाठी. इथले काम का इथं काम नाही म्हणून लोक इथले का धारूर सोडून पुणे, मुंबई म्हणजे दुसऱ्या ठिकाणी गेलेत कामासाठी. धारूरची अशी परिस्थिती झालेली आहे सध्या. स्टोरी
काय या वर्षी म्हणजे या अगोदर कधी एवढे पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते काय पहिलीच वेळ आहे?
ह्याच्या आधी बी उतरले होते हे आणि आता बी उतरलेले आहेत, ह्याच्या आधी उतरलेले.
उमेदवारांची संख्या वाढली का ह्या वेळेस?
वाढलेली आहेत.
का टफ फाईट होईल का असं काही आहे?
टफ तर होईन, पण अपेक्षा आणि उमेद हेच आहे की नवीन चेहऱ्यासमोर यावं आता धारूरमध्ये.
तू काय, तू धारूरचा नाहीस का? काय रोजगार, तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी कोणती तरुणांची मागणी वगैरे असणार आहे तुझी?
हो, तसली तर मागणी आहे, रोजगार पाहिजे. आता समजे बाहेर गेलेले हे ते आले पाहिजे, इथं काम व्हायला पाहिजे. जसं काम होण्याची शक्यता आहे तसं व्हायला नाही, त्यामुळे सगळ्याची अपेक्षा तर आहे.
झालं तर बरं होईल.
अरे अरे, हां हां, एक मिनिट दादा, थोडं इकडं अलीकडे या. ज्यावेळेस या प्रशासनानं कारभार पाहिला, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर या निवडणुका होऊ घातलेत ना, तर ज्यावेळेस प्रशासक होतं त्या प्रशासनानं काही काम वगैरे केले?
प्रशासनानं कामं केलेली नाहीत, त्यामुळंच गेल्या 9 वर्षापासून ही नगर परिषदेचं ही चालू आहे, इलेक्शन झालेलं आहे. 9 वर्षापासून गावचा विकास झालेला नाही.
म्हणजे लोकप्रतिनिधी असताना काही काम वगैरे झाले का?
नाही, गेल्या अदलून बदलून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि त्याआधी BJP असे दोन पक्षाचीच सत्ता अदलून बदलून झाली. गेल्या 10 वर्षात इथं कामच काही झालेलं नाही. म्हणून यावेळेस गेल्या वेळेस अर्जुन बाप्पा त्याच्या आधी 2 वर्ष नगराध्यक्ष असताना
म्हणजे हे काय नगराध्यक्षांची अदलाबदल झाली त्याच्या माध्यमातून म्हणजे त्यावरून म्हणजे काही कामं झाली असं म्हणायचं तुम्हाला?
कामं काही झालेलं नाही धारूर शहरामध्ये, त्यामुळंच यावेळेस शरद पवार गटाकडून अर्जुन बाप्पा ही निवडणूक लढवित आहेत. आणि
आणखीन मला एक सांगा, एवढे पक्ष या अगोदर कधी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते?
याआधी एवढे पक्ष नव्हते, पण आता पक्ष फुटी फुटी झाले असल्यामुळे 4 पक्ष प्रबळ दावेदार इथं निवडणूक लढवित आहेत.
महत्त्वाचे कोणकोणते मुद्दे, थोडं अलीकडे या तुम्ही, महत्त्वाचे कोणकोणते मुद्दे जेणेकरून त्या मुद्द्यावरून हे नेते मंडळींचे भाषणं असतील, हे वारंवार हे मुद्दे चर्चेचा विषय बनू शकतात, असे कोणकोणते समस्येचे मुद्दे आहेत?
वारंवार इथं पाण्याचा प्रश्न आहे, इथं गटारीचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, हे रस्त्याचा प्रश्न आहे, इथं भरपूर प्रश्न आहेत. इथं रोजगार नाही. आणि गेल्या 9-10 वर्षापासून इथं समजा त्याच्या आधी BJPचे सरकार होती, 4 वर्ष प्रशासनाचं होतं, त्यामुळं आता नवीन उत्साह.
म्हणजे काही कामं झालीत काही नाही, पण नवीन चेहऱ्याची अपेक्षा आहे. खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कोणकोणत्या नागरिकांना, धारूरकरांना समस्यांना सामोरं जावं लागतंय आता सध्या, असं काही सांगता येईल का?
4 वर्ष प्रशासनाचा कारभार होता, त्यामुळे अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागलं.
कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आता सध्या तर पाणी वेळेवर सुटत नाही, स्वच्छतेचे काही असे काही प्रश्न आहेत?
स्वच्छतेचे बरेच प्रश्न आहेत, कारण यापूर्वीचे नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे होते, पण 2.5 वर्षाचा कार्यकाल हा करोनाचा गेल्यामुळे काही कामे अपूर्ण राहिलेली आहेत.
मी काय म्हणाय, कोणकोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत सध्या जेणेकरून हे चर्चेचा विषय बनू शकतात या प्रचार सभेच्या दरम्यान, हे महत्त्वाचे मुद्दे, असे कोणते समस्या आहेत?
अशा बऱ्याच समस्या धारूर शहराच्या सुटलेल्या आहेत आणि पाण्याचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. आता प्रत्येक वार्डामध्ये पाईपलाईन होणार आहे, ती प्रस्तावित आहे, ती लवकरच होऊन जाईल.
नाही, महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत? पाणी वेळेवर सुटत नाही सध्या, असं काही आहे का? अस्वच्छतेचे प्रश्न असतील, बाकी रोजगाराचा प्रश्न असेल, तरुणांना असे काही प्रश्न आहेत का सध्या?
तरुणांच्या रोजगारासाठी नगर परिषदेने 150च्या जवळपास शॉपिंग सेंटरमध्ये गाळे बनवलेले आहेत. त्या माध्यमातून धारूर शहरातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांचा
म्हणजे कोणते प्रश्न आहेत? म्हणजे पाणी वेळेवर सुटतं का, तरुणांना रोजगार मिळत नाही, अशा काही समस्या आहेत?
तरुणांना रोजगार देणं हे नगर परिषदेचं काम नाही. तरुणांनी सक्षम व्हावं यासाठी त्यांना जागा उपलब्ध करून देणं हे नगर परिषदेचं काम आहे आणि यापूर्वीच्या नगराध्यक्षाने ते सक्षमपणे केलेलं आहे.
पाणी वगैरे वेळेवर सुटतं का इथं?
हा, पाणी प्रशासक होता जोपर्यंत पूर्व नगराध्यक्षाचा कारभार होता त्यावेळेस पाणी वेळेवर होतं, स्वच्छता वेळेवर होती.
तुम्ही कोणत्या पक्षाचं नेतृत्व करता?
मी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेले प्रत्येक काय आज धारूरकरांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं असं काय आहे?
पाणी प्रश्न हा मोठा होता, परंतु मागच्या 3 वर्षाच्या प्रशासकाच्या काळात आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून पाणी
कोणते हे पॉलिटिकल नेत्यांचं ना समस्या कोणकोणते आहेत हे विचारतो.
शहराच्या समस्या भरपूर आहेत, रस्त्याची आहे, नालीची आहे, पाण्याची आहे, अशा भरपूर समस्या आहेत.
पाणी किती दिवसाला सुटतं इथं?
पाणी मागच्या काळामध्ये 15 दिवसांना, महिन्याला कधी कधी पाणी यायचं, परंतु ज्यावेळेस प्रशासकाचा काळ आला त्यावेळेस प्रकाशदादाच्या माध्यमातून एक दोन
काय आता पाणी किती दिवसाला सुटतं हा प्रश्न आहे.
आता सध्या 8 दिवसाला सुटतं.
तुम्हाला माहिती आहे? महिन्याला.
महिन्याला पाणी.
बाकी स्वच्छता म्हणजे घाणीचे साम्राज्य?
गावात घाण आहे, समजा गावात घाण आहे, कुठं काय अशी सुविधा नाही. हा, मागालच्या नगराध्यक्षाने काही केलेलं नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर म्हणजे कोणकोणत्या समस्यांना धारूरकरांना सामोरं जावं लागतं या विषयावर आपण चर्चा जी आहे ते जो आज छाननीचा दिवस आहे नगरपालिकेच्या कार्यालयाच्या बाहेरून हे आपण प्रतिक्रिया घेतलं आहे आणि येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र काय आणखी नवीन अपडेट्स मिळतील का, जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, किल्ले धारूर.